शेतकरी बांधवांनो, पिकाच्या उत्पादनासाठी जमिनीतील एक समस्या मोठ्या प्रमाणावर परिणाम करत असते, ती समस्या म्हणजे जमिनीतील क्षार. या क्षारांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं हाच आपला या व्हिडिओचा विषय आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याही एखाद्या प्लॉटमध्ये किंवा एखाद्या जमिनीच्या प्लॉटमध्ये क्षारांची समस्या खूप मोठी तयार झाली असेल आणि अशा प्लॉटमध्ये कोणत्याही पिकाची लागवड केली किंवा कोणत्याही पिकाचं उत्पादन तुमच्या मनासारखं येत येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. शेतकरी बांधवांनो, जर जमिनीमधचा जर आपण विचार केला, जमिनीमध्ये सोडियम असेल, कॅल्शियम बायकार्बोनेट असतील किंवा बायकार्बोनेट असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्षार आढळून येतात आणि हे क्षार जमिनीमध्ये कोणत्याही पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण करत असतात. शेतकरी बांधवांनो, तुमच्या या जमिनीमध्ये अशाच प्रकारची समस्या असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओचा जर विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या जमिनीच्या काय समस्या आहेत हे मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये आपण या क्षारयुक्त जमिनी संदर्भामध्ये, या जमिनी सुधारण्यासंदर्भामध्ये काय काय प्रयोग करता येतील किंवा कशा पद्धतीने ही समस्या सोडवता येतील याबाबत आपण सविस्तर चर्चा करूया. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमची जमीन ही क्षारयुक्त असेल आणि ह्या जमिनीमध्ये तुम्हाला सुधारणा करायची असेल तर ह्या जमिनीमधलं तुम्ही जमिनीचं ड्रेनेज सुधारलं पाहिजे. म्हणजे जे काही तुमच्या जमिनीमध्ये पाणी मुरतंय किंवा जे पाणी दिल्यानंतर हे पाणी तुमच्या प्लॉटमधून बाहेर निघून जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. ज्यावेळेस तुम्ही हे प्रयत्न कराल, या पाण्याबरोबर ज्या जमिनीमधले क्षार सुद्धा या पाण्याबरोबर निघून जाण्यासाठी मदत करणार आहेत. जर तुमच्या प्लॉटमध्ये पाणी खूप मोठ्या प्रमाणात जर तुंबून राहत असेल किंवा पाणी साचून राहत असेल तर अशा जमिनीमध्ये ह्या क्षारयुक्त जे जमिनीची समस्या ही कमी न होता वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जमिनीमध्ये निचरा किंवा ड्रेनेज कशा पद्धतीनं तुम्हाला क वाढवता येतील किंवा ते करून घेता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. शेतकरी बांधवांनो, ही क्षारयुक्त जमीन सुधारण्यासाठी अजून दुसरा पर्याय आहे, ते म्हणजे जे काही फ्रेश पाणी आहे, जे चांगल्या क्वालिटीचं पाणी आहे, ज्यामध्ये पावसाचंही पाणी असेल, हे पावसाचं पाणी ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये जमा होतं अशा परिस्थितीमध्ये हे पावसाचं पाणी तुम्हाला जमिनीमध्ये जेवढं लीच आउट करता येईल किंवा जेवढं या जमिनीमधून पा तुम्हाला त्या पाणी पाझरता येईल यासाठी जर तुम्ही योग्य पद्धतीने प्रयत्न केले तेव्हा सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित क्षारांची समस्या कमी होणार आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित सांभाळल्या तर क्षारयुक्त जमिनीची समस्या ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित उत्पादन हो येत नाही हे सोडवण्यासाठी तुम्हाला कुठंतरी त्याची सुरुवात झालेली असेल.
त्यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरा प्रयोग म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये क्षारयुक्त जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांचा वापर तुम्ही वाढवायला हवा. शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय पदार्थांचा वापर ज्यावेळेस वाढवायचा असतो त्यामध्ये मुख्यत्वे करून शेणखत असेल, कोंबड खत असेल किंवा इतर जे काही वेगवेगळ्या प्रकारचे चांगले सेंद्रिय खत आहेत यांचा वापर जर तुम्ही जमिनीमध्ये केला याचा सुद्धा निश्चित तुमच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय खताबरोबर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये हिरवळीचे जे काही खतं आहेत यांचाही वापर जर जमिनीमध्ये वाढवला किंवा ही जमीन हिरवळीचे पिकं घेऊन ते जमिनीमध्ये गाडली त्यामुळे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये क्षारयुक्त जमिनीची समस्या कुठेतरी कमी होण्यामध्ये त्याचा फायदा होणार आहे. शेणखत तुम्ही कोणत्याही पद्धतीचं वापरू शकता, फक्त शेणखत हे दरवर्षी तुमच्या या प्लॉटमध्ये वापरणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचे क्षार कमी होण्यासाठी किंवा क्षारयुक्त क्षारांमुळे जे पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येतात त्या कमी होण्यासाठी, या कमी होऊन तुमच्या प्लॉटमध्ये अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढून तुम चांगल्या पद्धतीचं क्रॉप तुमच्या प्लॉटमध्ये येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढला मुद्दा क्षारयुक्त जमिनीसाठी तुम्ही वापरू शकता तो म्हणजे जिप्समचा वापर. जर तुम्ही योग्य पद्धतीने जिप्समचा वापर जर आपल्या प्लॉटमध्ये एक ते दीड टनापर्यंत केला किंवा जो एकरी एक दीड एकरपर्यंत एक ते दीड टनापर्यंत जिप्समचा वापर केला त्याचे सुद्धा तुम्हाला क्षारयुक्त जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, क्षारयुक्त जमिनीमध्ये जे तुम्ही पिकं लागव लागवड करता आणि ह्या पिकांसाठी ड्रीप जर करत असेल, ड्रीप इरिगेशनचा वापर वापर करत असेल तर या ड्रीप इरिगेशनचा योग्य पद्धतीने वापर व्हायला पाहिजे. ड्रीप देत असताना पिकांच्या मुळाभोवती जास्त पाणी साचणार नाही, हे मुळांच्या जे काही तुमच्या क्रॉपचे मुळं आहेत यातून पाणी तुमचं पाझरून गेलं पाहिजे, जमिनीमध्ये व्यवस्थित ओलावा राहील किंवा वापसा राहील यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. त्याचबरोबर तुम्ही हे ड्रीपचं पाणी खूप तानाखाली सुद्धा देऊ नये, कारण ज्यावेळेस उष्णता वाढते अशा परिस्थितीमध्ये क्षार हे वजनाने हलके येतात, हे मातीच्या वरच्या थरात जमा होतात ना. अशा परिस्थितीमध्ये जर कमी पाण्यामुळे जर तुमच्या मातीचे काही रोपाची जी काही मुळं आहे यामध्ये जर क्षारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं किंवा ते जास्त प्रमाणात जमा झाले त्याचे सुद्धा तुमच्या पिकावरती विपरीत परिणाम दिसून येतात. त्यामुळे जर क्षारयुक्त जमिनीमध्ये ड्रीप बसवला असेल त्याचा योग्य पद्धतीने वापर करायला हवा. शेतकरी बांधवांनो, क्षारयुक्त जमिनीमध्ये जर तुम्ही मल्चिंग करत असाल, मल्चिंगचा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला क्षारयुक्त जमिनीमध्ये दिसून येऊ शकतात. मल्चिंग करताना करताना तुम्ही ऊसाचे पाचट असेल किंवा भाताचे तूस असेल यासारख्या पदार्थांचा वापर तुम्ही मल्चिंग म्हणून करू शकता. किंवा जर तुमच्याकडे काही हिर तण असतील या तणांची मल्चिंग जरी तुम्ही प्लॉटमध्ये केली याचे सुद्धा तुम्हाला रिझल्ट क्षारयुक्त जमिनीमध्ये मिळून येऊ शकता. शेतकरी बांधवांनो, क्षारयुक्त जमिनीमध्ये या दोन ते तीन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये क्षारयुक्त क्षारांच्या जर समस्या असतील या निश्चितच कमी होण्यामध्ये मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक वेगवेगळ्या विषयांवरती मी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ देत असतो. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो, पण तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. नमस्कार.